पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जारः व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागारदाहक खद्योतः दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपत्यः दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्या व्यक्तीला मूळ बाळ होत नाही. रत्नापहारी चात्यंत दरिद्रः रत्न चोरणारा अत्यंत दरिद्र होतो. धान्यहरणान मूषकः धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवलश्चांडालः देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्वम आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. ऊर्णना वार्दुषिकः कूर्मः व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. ऊर्णनाभो नास्तिकः कृतघ्नश्च देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा काथनीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेतः दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. भृतकाध्यापकः शृगालः पैसे घेऊन अध्यात्मविद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस कोणी आपल्याला शरण आला व आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आर्द्रकं भक्षयित्वा यात्रा कुर्यात. शनिवासरी शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धं जलं वा पीत्वा यात्रा कुर्यात. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास केला पाहिजेत. सोमवासरे आदर्शे दृष्ट्वा यात्रा कुर्यात. सोमवारी आरशात पाहून प्रवास केला पाहिजे. मंगले गुडं संखाद्य यात्रा कुर्यात. मंगळवारी गूळ खाऊन प्रवास केला पाहिजेत. कस्तुंवरी तिलं वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात. बुधवारी तिल किंवा धने खाऊन प्रवास केला पाहिजेत. गुरौ दधी जीरकं वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात. गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास केला पाहिजेत. शुक्रे यवं सर्षपं च संखाद्य यात्रा कुर्यात. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास केला पाहिजेत. असकृज्जलपानाच्च तांबूलस्य च भक्षणात् उपवास प्रदुषेत दिवा स्वप्नाच्च मैथुनात्. असकृज्जलपानाच्च तांबूलस्य च भक्षणात् उपवास प्रदुषेत दिवा स्वप्नाच्च मैथुनात्. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने व पानाचा विडा खाल्ल्याने उपवास मोडतो व दुपारी झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टौतान्यव्रतघ्नानि अपोमूलं धृतं पयं हविर्ब्राह्मण काम्याच गुरुर्वचन औषधम. आठ वस्तू उपवास मोडत नाही: पाणी, फळ, मूळ, दूध, तसेच तूप, गुरुचे वचन, ब्राह्मणाचे वचन आणि औषध. षष्टी वर्ष सहस्राणि नरकं प्रतिपद्यते. साठ आत्महत्या करणारा साठ हजार वर्ष नरकात राहतो. षष्टी वर्ष नरक नाशोचम नोदकम नाग्नी नाश्रुपातम च कारयेत. आत्महत्या करणाऱ्याची सुतक नाही, त्याला अग्नी देऊ नये, त्या त्याला पाणी देऊ नये, त्याला त्याच्यासाठी रडूसुद्धा नाही.
मातरम पितरम वापी भ्रातरम उपवासदिने यस्तु दंतधावन कुन्नरः. म्हणजे उपवासाच्या दिवशी दात घासल्यास माणूस घोर नरकात जातो व त्याला चार युगापर्यंत वाघ खातो. असं मातरम पितरम वापी भ्रातरम सुहृदं कृतु इमुद्दिश्यते निमज्जते द्वादशांश फलम भवेत. म्हणजे आई, वडील, भाऊ आणि गुरु यांच्यासाठी तीर्थस्नान करणाऱ्याला त्या स्नानातील बाराव्या भागातील पुण्य मिळते. धृती क्षमा दमोस्तेयं शौचमिंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यमक्रोधो दशकं धर्मलक्षणम. धृती, क्षमा, दम, अस्तेय, शौच, इंद्रिय निग्रह, धीर, विद्या, सत्य आणि अक्रोध हे धर्माचे दहा लक्षण आहेत. पहिला धृती. अवसन्नानाम देहेंद्रियाणाम अवष्टंभ हेतू धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवायला जी मानसिक शक्ती लागते तिला धृती असे म्हणतात. निंदन्तु नीती निपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छतु वा यथेष्टम अध्येव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायात पथ प्रविचलन्ति पदम न धीराः. चांगला माणूस आपली निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी भरपूर येवो किंवा संपूर्ण जावो, मरण आजच येवो किंवा युगाने येवो, जो माणूस चांगल्या माणसाने चांगल्या मार्गाने चालतो त्याला धीर असे म्हणतात. दुसरा क्षमा. सत्यपी सामर्थ्ये अपकार सहनम क्षमा. सत्यपी सामर्थ्ये अपकार सहनम क्षमा म्हणजे सत्यपी शक्ती असताना सुद्धा अपकार सहने सहन करणे याला क्षमा असे म्हणतात. क्रुद्धंतम प्रतिक्रुध्येत दाकुष्टम कुशलम वदेत. क्रोध करणाऱ्यावर क्रोध करू नये, दुर्वचन बोलणाऱ्यावर सुद्धा त्याला सुद्धा आशीर्वाद द्यावा. तिसरं दम. इंद्रिय निग्रह दम. ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापारातिरिक्त बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोध दम इति विजयसारे. म्हणजे ब्रह्मज्ञानोपयोगी क्रियेव्यतिरिक्त सर्व क्रियांपासून बाह्येंद्रियांना आवरणे याला दम असे म्हणतात. आदि शक्ती मुक्ताबाई की जय.